तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
जगभरातील तब्बल 120 देशांमध्ये विनामूल्य सहजयोग ध्यान कार्यशाळा उपलब्ध करून देणाऱ्या करोडो सहजयोग्यांचं आराध्य दैवत असलेल्या परमपूज्य श्री निर्मला देवी माताजींनी समस्त मानवजातीच्या आणि अवघ्या जगाच्या कल्याणासाठी सहजयोगाच्या माध्यमातून कुंडलिनी जागृती नावाच्या आत्मसाक्षात्काराच्या प्रक्रियेचा शोध लावला आणि जगभरातील साधकांना आत्मसाक्षात्कार देत त्यांची कुंडलिनी शक्ती जागृत करून देऊन त्यांचं जीवन बदलून दाखवलं. 70च्या दशकात सुरू झालेल्या सहजयोग परिवारात दिवसेंदिवस वाढ होत असून मोठ्या संख्येनं सहजयोगी साधकांची संख्या वाढते आहे. सहजयोग परिवारात सहभागी होण्यासाठी नवसाधकांना आत्मसाक्षात्कार घेता यावा यासाठी विविध ठिकाणी सहजयोग आजचा महायोग आत्मसाक्षात्कार कार्यक्रम आयोजित केला जातो आहे. nashik शहरातील nashik रोड परिसरातील कदम लॉन्स येथे पार पडलेल्या कुंडलिनी जागृती व आत्मसाक्षात्कार सोहळ्याची ही काही चैतन्यमयी दृश्य आहेत. प्रारंभी श्री माताजी यांच्या प्रतिमेस अभिवादन करून उपस्थित मान्यवरांनी सहजयोग दीप प्रज्वलित केला. यानंतर मानवाच्या सूक्ष्म शरीरात स्थित भगवान श्री गणेश यांचं स्थान आधिपत्य असलेल्या तसेच व्यक्तीच्या सर्वांगीण विकास आणि प्रगतीसाठी शुभदा प्रदान करणाऱ्या मूलाधार चक्र जागृतीकरिता श्री गणेश वंदना करण्यात आली. यानंतर स्वाधिष्ठान चक्र जागृतीकरिता सरस्वती मातेची वंदना करण्यात आली. यानंतर शांती आणि संतुलन प्रदाता लक्ष्मीनारायण विराजमान असलेल्या नाभी चक्र जागृतीकरिता माता लक्ष्मी यांची वंदना करण्यात आली. हल्लीच्या कलियुगामध्ये सर्व ज्ञान संपन्न गुरु सर्वांना सहजासहजी मिळेलच असं नाही, परंतु व्यक्तीला स्वतःच स्वतःचा गुरु बनवण्याची शक्ती असलेल्या नाभीचक्राजवळ असलेल्या दत्तप्रभूंचं स्थान म्हणून अवगत असलेल्या भवसागर क्षेत्राला पार करून हीच कुंडलिनी शक्ती जेव्हा वर सरकत जाते आणि अनाहत चक्र जागृतीची प्रक्रिया सुरू होते तेव्हा भीती दूर होऊन शक्ती प्रदान करणाऱ्या आदिशक्तीचं स्थान असलेल्या अनाहत चक्राची प्रक्रिया सुरू होते. तिला जागृत करण्याकरिता यावेळी आदिमाया जगदंबा तुळजाभवानीला साकडं घालणारा गोंधळ सादर करण्यात आला. यानंतर शिवपार्वतीचं स्थान असलेल्या डावे अनाहत चक्र आणि प्रभू राम सीता मातेचं स्थान असलेल्या उजव्या अनाहत स्थानाची जागृती करत माणसाच्या वाणीमध्ये गोडवा, माधुर्य, संभाषण कौशल्य विकसित करणार, व्यसनाधीनता दूर करून भगवान श्री राधाकृष्णाचं स्थान असलेलं विशुद्धी चक्र जागृत करण्याकरिता श्रीकृष्ण वंदना करण्यात आली.
यानंतर महाविष्णू आणि महालक्ष्मीचं स्थान असलेल्या तसंच इडा, पिंगला आणि सुषुम्ना नाड्यांचं एकत्रित केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आज्ञाचक्र जागृतीसाठी सृष्टीचा पालनकर्ता भगवान श्री विष्णू नारायणाचं भजन करण्यात आलं. देहात विराजमान असलेल्या सूक्ष्म ईश्वरी अंशरूपी आत्म्याला परमेश्वराकडे घेऊन जाणारा 1000 पाकळ्या असलेला शाश्वत आनंदाची अनुभूती देणाऱ्या आत्मसाक्षात्काराची व्यक्तीला क्षमाशील, क्रोध नियंत्रण आणि व्यवस्थापन कौशल्य प्रदान करणाऱ्या सहस्त्रार चक्राच्या जागृतीकरिता संगीत भजन करण्यात आलं. यावेळी सवाद्य सुमधुर संगीतमय झालेल्या मंत्र, भजन आणि नामघोषामध्ये उपस्थित साधकांनी परम श्री माताजी यांच्या ईश्वरी सानिध्यात सहज योग ध्यानाद्वारे शरीरातील सुप्त आदिम ऊर्जा कुंडलिनी शक्ती कशी चमत्कारिकरित्या जागृत करते आणि कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यानंतर शरीरातील सूक्ष्म चक्रांना ती कशी प्रबुद्धित ऊर्जा प्रदान करते याचा प्रत्यक्ष चैतन्यमयी अनुभव घेतला. यावेळी दर्जेदार सांगीतिक सेवा देणाऱ्या ख्यातनाम कलावंतांमध्ये सुप्रसिद्ध ढोलकीवादक आकाश बैरागी, बोटांची जादू लाभलेले तबलावादक संगीत कुलकर्णी, सिंथेसायझर वादक विजय धुमाळ आणि रागेश्री धुमाळ, तसेच गायक वृंदांमध्ये रेखा धुमाळ, मंजुषा धुमाळ, लता दीदी धुमाळ, पंडित विजय धुमाळ, आनंदा आत्रे यांच्या टीमसह निवेदन करण्यासाठी खास अमरावती इथून आलेल्या बागेश्री धुमाळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा समावेश होता.
जय श्री माताजी. आज 10 ऑगस्ट 2024 रोजी नाशिक रोड येथील कदम लॉन्समध्ये भक्ती संगीत, ध्यान साधना, कुंडलिनी शक्ती जागृती व आत्मसाक्षात्कार हा सुंदर कार्यक्रम हा संपन्न झाला. संपूर्ण नाशिक रोड परिसरामधील सर्व भक्त, भाविक, साधक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि विशेष म्हणजे आजच्या ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला लाभलेले आंतरराष्ट्रीय कलाकार पंडित धनंजय धुमाळ, लता दिदी धुमाळ आणि आनंददादा आत्रे व पूर्ण संपूर्ण म्युझिक टीम ही उपस्थित होती. भक्ती संगीताच्या ह्या रसमय अशा ह्या वातावरणामध्ये आज सगळेजण मंत्रमुग्ध झाले होते आणि सर्वांची कुंडलिनी शक्ती परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी यांच्याद्वारे जागृत केली गेली. सर्वांना सहजयोगाचे व ध्यान साधनेचे महत्त्व सांगण्यात आले, फायदे सांगण्यात आले आणि आम्ही सर्व सहजयोग परिवार आपणांना विनंती करतो की आपण ह्या सहजयोगामध्ये जॉईन व्हावे. सहजयोग हा पूर्णपणे विनामूल्य आहे आणि याचेच केंद्र संपूर्ण nashik जिल्ह्यामध्ये आहे. आपल्या नाशिककरांना आम्हा सर्वांची विनंती आहे की आपण ह्या ध्यान साधनेमध्ये अवश्य यावे. हे संपूर्णपणे विनामूल्य आहे. आपला सर्वांना मनापासून धन्यवाद. जय श्री माता.
मानवी जीवनात अल्प अवधीमध्ये विनामूल्य परमेश्वरी अलौकिक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी तसेच वैश्विक स्तरावर शांततापूर्ण आणि संतुलित स्थिती प्राप्त करण्यासाठी सक्षम माध्यम म्हणून सहज योग ध्यानाकडं पाहिलं जात असून आत्मनिर्भर भारतासाठी आत्मनिर्भर नागरिक घडवणं गरजेचं आहे. त्यासाठी अवघा समाज आत्मनिर्भर व्हावा यासाठी सहज योग हाच एकमेव पर्याय आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.